हाय हॅलो, S M Creation सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला आज आपण हरभऱ्याची उसळ बनवणार आहोत. तर इथे मी हरभरे असे शिजवून घेतलेले आहे, इथे बघू शकता. त्याच्यासाठी मी घेतलेलं आहे कढई, त्याच्यात पळ्या तेल टाकून घेतलेलं आहे आणि आता आपण अर्धा चमचा राई टाकून घ्यायची, एक चमचा जिरे, आता कांदे टाकून घेतलेला आहे. तर असं कांद्याला छान असं परतून घ्यायचं आहे. तर आता याच्यामध्ये आपण कांदे परतून झालेले आहेत. हिरवी मिरची दोन चार हिरव्या मिरच्या पण आपण अशा कापून टाकलेल्या आहेत. याला पण छान असं फोडणीमध्ये परतून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आपले हे कांदे आणि हिरवी मिरची परतून घ्यायची, कोथिंबीर टाकून घ्यायची. कोथिंबीरला पण छान असं परतून घ्यायचं आहे फोडणीमध्ये. तर इथे बघू शकता आपण आता कोथिंबीर पण छान अशी परतून झालेलं आहे. याच्यात पाऊण चमचा आपण हळद टाकून घ्यायची आणि नंतर दीड चमचा मी लाल तिखट घेतलेला आहे, दीड चमचा दीड चमचा मी अंबारी मसाला घेतलेला आहे, हे टाकून घ्यायचं आहे आणि याला पण छान असं फोडणीमध्ये परतून घ्यायचं आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीने. आणि इथे मी अर्धा चमचा थोडासा काळा मसाला टाकते, तो पण छान असा परतून घ्यायचा. आता याच्यामध्ये आपण हे शिजवून घेतलेले हरभरे याच्यात टाकून घ्यायचे अशा पद्धतीने. याला छान असं ते थोडं त्याचं आपण उकडलेलं पाणी टाकून घ्यायचं आणि त्याला छान असं शिजवून घ्यायचे तेल सुटेपर्यंत. तर इथे बघू शकता आपण त्याच्यामध्ये आपलं तेल सुटलं की आपण त्याच्यामध्ये हे सगळं असं हरभरे टाकून घेतलेलं आहे आणि थोडंसं त्याचंच पाणी टाकून घेतलेलं आहे. याला छान असं दहा पंधरा मिनटं छान असं शिजू द्यायचं आहे. तुम्ही ह्या भाजीला घट्टच ठेवू शकता किंवा पातळ पण करू शकता. तर आता आपण याला थोडंसं शिजवून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने Harabaryaci Bhaji छान अशी आपली तयार होते. तर ही रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तर याला आता आपण दहा पंधरा मिनटं आपण छान असं शिजवून घ्यायचे.
तर चला याच्यामध्ये आता आपण अंदाजानुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. इथे मी एक चमचा मीठ टाकते. मीठ टाकून घेतल्यानंतर याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे भाजीमध्ये आणि आता याला छान अशी शिजू द्यायची आहे. तर अशी आपली छान अशी मटकीची उसळ तयार होते. याच्यापासून आपण पातळ भाजी पण तयार करू, पातळ भाजी पण तयार होते. तुम्हाला जशी पाहिजे तशी तुम्ही करू शकता. तर याला आपण असं छान आता शिजवून घेणार आहोत.